नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगी म्हणजे काय, भोगी कशी साजरी करावी, भोगीच्या दिवशी काय करावं काय करू नये, भोगीची भाजी कशी करावी, भोगविडे कसे करावेत, आपल्याला जर नवीन नवरीला भोगी पाठवायची असेल तर ती कशी पाठवावी याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, संक्रांत हा सण तीन दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी येते ती भोगी, दुसऱ्या दिवशी येते संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे शेवटचा दिवस असतो तो किंक्रांत. तर त्यापैकी सर्वात पहिला जो दिवस असतो तो म्हणजे भोगी. आणि जेव्हा सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश ज्या दिवशी होतो या दिवसाला मकर संक्रांत म्हणून आपण ओळखतो. वर्षभरात एकूण बारा संक्रांत येतात. या सर्व संक्रांतीमधील ही संक्रांत सर्वात महत्त्वाची मानली जाते. मकर संक्रांतीचा सण एकूण तीन दिवस चालतो. त्यापैकी पहिल्या दिवशी येते ती भोगी. भोगी हा सण मुख्यत्वे करून शेतकरी साजरा करतात. सर्वसामान्य घरामध्ये भोगीच्या दिवशी तीळ लावलेल्या भाकऱ्या, भोगीची भाजी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी यासारखे पौष्टिक पदार्थ देखील बनवले जातात. माणसांमध्ये आपुलकी निर्माण व्हावी यासाठी खरं तर हा सण साजरा केला जातो. भोगी म्हणजे काय तर आनंदाचा, उपभोगाचा सण असतो. आणि भोगी का साजरी केली जाते तर या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पिकावे म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. वर्षानुवर्ष बळीराजा आपल्या शेतातून अशीच पिकं काढत राहो आणि या पृथ्वीवरच्या माणसांची किंवा मग प्राण्यांची भूक भागवत राहो अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी आपल्याला करायची असते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्याच्यामध्ये काही वस्तूंची आहुती देखील दिली जाते. त्याचबरोबर थंडीचे दिवस चालू असतात आणि थंडीच्या दिवसांमध्ये शेतामध्ये भरपूर प्रकारचे पिकं आलेले असतात, नवीन बहर आलेला असतो आणि या कारणामुळे भोगीची भाजी, ज्या सर्व भाज्या मिक्स करून भाजी बनवली जाते ती भाजी आणि भाकरीला तीळ लावून अशा भाकरीसुद्धा बनवल्या जातात आणि या भोगीच्या जेवणाचा आस्वाद या दिवशी घेतला जातो. भोगी हा सण जानेवारी महिन्यामध्ये येत असल्यामुळे त्या महिन्यामध्ये थंडी जास्त पडलेली असते. त्यामुळे भोगीच्या भाजीमध्ये असलेले उष्णता गुणधर्म आप यामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळण्यासाठी नक्कीच त्याचा फायदा होतो. भोगीची भाजी खाल्ल्यानंतर किंवा मग भोगीच्या भाजीने पुढचा जो येणारा ऋतू असतो तो आपल्याला बाधत नाही. तर जेव्हा आपण अशा प्रकारचे सर्व भाज्या मिक्स करून वातावरणामध्ये जी थंडी निर्माण झालेली आहे त्यापासून संरक्षण होण्यासाठी आपण भोगीच्या दिवसांमध्ये जी भाजी मिक्स करून खातो, म्हणजे ज्या सर्व भाज्या एकत्रित खातो तर त्याचा खूप चांगला परिणाम आपल्या शरीरावरती होतो आणि याच्यामुळे संपूर्ण वर्षभर आपल्याला आजारापासून आपली सुटका होत असते.
भोगीच्या दिवशी सकाळी आपल्याला लव आपल्या घरातली सर्व स्वच्छता करायची आहे. सर्वात प्रथम आंघोळ करायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये जसं आपण दिवाळीच्या वेळी अभ्यंग स्नान करतो त्या अभ्यंग स्नानाच्या वेळी आपण आपल्या शरीराला उटणं लावतो, तर त्याऐवजी भोगीच्या दिवशी आपल्याला तीळ पाण्यामध्ये टाकायची आहे. जर तुमच्याकडे काळे तीळ असतील तर तुम्ही काळे तीळ आणि गंगाजळ टाकू शकता. जर फक्त तुमच्याकडे पांढरे तीळ असतील तर पांढरे तीळ टाकूनसुद्धा तुम्ही आंघोळ करू शकता. शक्य झालं तर घरातील प्रत्येक सदस्याने या दिवशी तिळाच्या तेलाने किंवा कोणत्याही तेलाने मालिश करावी किंवा अंगाला तिळाचं उटणं तरी नक्की ल करा. अतिशय सोपं आहे. यामध्ये तुम्हाला तिळाची बारीक पावडर करून करून घ्यायची असते. त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ आणि थोडंसं दूध किंवा गुलाब पाणी मिक्स करू शकता आणि मग त्याचं उटणं तुम्ही तुमच्या अंगाला लावू शकता. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हा सुद्धा तुम्हाला तीळ टाकायची असतात. अशा पद्धतीने आंघोळ करायची, जेणेकरून काय होतं, हिवाळ्यामध्ये आपली जी त्वचा कोरडी पडते, खरखरीत होते, तर ती मऊ मुलायम व्हायला मदत होते. तर तुम्ही नक्की ही गोष्ट अंमलात आणू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी केस धुवू नये, त्यामुळे भोगीच्या दिवशी आंघोळ करताना तुम्हाला केस धुवून घ्यायचे आहेत. फक्त ज्यांना मासिक पाळी वगैरे असेल आणि त्यांना जर संक्रांतीच्या दिवशी केस धुवून येणार असेल तर त्यांनी मात्र तेव्हा केस धुतले तरीसुद्धा चालेल. मात्र इतर महिलांनी मकर संक्रांतीच्या दिवशी सहसा केस धुवू नये, भोगीच्या दिवशी धुतले तर चालते. सकाळी घर आणि सभोवतालचा परिसर स्वच्छ करावा, घरासमोर रांगोळी काढावी. या दिवशी देवराज इंद्राची पूजा केली जाते किंवा मग इंद्रदेवाची रांगोळी या दिवशी आपल्या अंगणामध्ये काढण्याची पद्धत आहे. इंद्रदेवाचं जे वाहन आहे हत्ती, तर त्याचंसुद्धा प्रतीक तुम्ही तुमच्या अंगणामध्ये रांगोळीच्या स्वरूपात काढू शकता आणि त्याची पूजा करू शकता. कारण इंद्रदेवांनी प्रार्थना केली होती की पृथ्वीवर जास्तीत जास्त पिकं तयार होऊ देत किंवा पृथ्वीवर जे काही लोक राहतात त्यांना अन्नधान्याची कधीही कमी पडू देऊ नकोस, म्हणून मग इंद्रदेवांची पूजा या दिवशी करण्याची पद्धत आहे. भोगी हा आनंदाचा सण असतो, त्यामुळे या दिवशी आपल्याला सर्व गोष्टींमध्ये आनंद शोधत हा सण साजरा करायचा असतो. पौष महिना सूर्यदेवाला समर्पित आहे आणि यामुळे सूर्यदेवतेचे वेगवेगळे व्रतसुद्धा या महिन्यामध्ये केली जातात. जेव्हा सूर्योदय होतो त्यावेळेला आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं असतं. म्हणजेच काय, एखाद्या भांड्यामध्ये किंवा तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, हळदी कुंकू, एखादं फूल, त्यातलं त्यात लाल किंवा पिवळ्या रंगाचे फूल मिळालं अस तर अतिउत्तम, नाही मिळालं तर दुसरं कोणतंही तुम्ही फूल घेऊ शकता आणि त्या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य म्हणजेच जल द्यायचं आहे. तर अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. घरातील प्रत्येक सदस्याला जमलं तर प्रत्येकाने अर्घ्य द्या, नाहीतर मुख्य स्त्रीने किंवा पुरुषाने जरी अर्घ्य दिला तरीसुद्धा चालतं. यामुळे सर्वांना सूर्यदेवांचा आशीर्वाद मिळतो आणि सर्वजणांना चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते. याच पद्धतीने तुम्ही दक्षिणेला तोंड करून पितरांसाठी सुद्धा अर्घ्य देऊ शकता. याला तर्पण करणे असं म्हटलं जातं. तर त्या पाण्यामध्ये काळे किंवा पांढरे तीळ मिक्स केले तरीसुद्धा चालतं आणि दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही पितृदेवो भव असं म्हणत म्हणत हे अर्घ्य देऊ शकता. या दिवशी आपण काय आहार घेतला पाहिजे, नैवेद्यामध्ये काय केलं पाहिजे, तर या दिवशी एक मिक्स भाजी बनवली जाते. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये बऱ्याच पिकांचा हंगाम असतो आणि पिकांना बहर आलेला असतो, भाज्यासुद्धा भरपूर प्रमाणात मिळतात. तर या सर्व गोष्टींचा विचार करून आणि हिवाळ्यामध्ये स्निग्ध पदार्थांचा आहार घेणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. यामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळते. त्यामुळे या दिवशी एक भाजी बनवली जाते, तिला भोगीची भाजी या नावाने ओळखलं जातं. तर भोगीच्या भाजीमध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, फ्लावर, बटाटे इत्यादी भाज्या मिक्स करून ही भाजी बनवली जाते आणि ही भाजी एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवली जाते. भोगीच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचं आणि तिळाचं कूट वापरून ही भाजी करण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण जी भाकरी बनवतो ज्वारीची किंवा बाजरीची, त्यामध्ये सुद्धा तीळ मिक्स केले केले जातात किंवा मग भाकरीवरती भाजण्याच्या वेळा तीळ लावले जातात. तर अशा पद्धतीने भोगीच्या दिवशी आपण आवर्जून भोगीची ही मिक्स भाजी बनव बनवले पाहिजे आणि त्याचबरोबर बाजरीची ज्वारीची भाकरीसुद्धा आवर्जून खाल्ली पाहिजे. ज्यांना या दिवशी भाकरी खाणं शक्य होणार नाही किंवा बाजरीचे किंवा ज्वारीचे पीठ मिळणार नाही त्यांनी या दिवशी पोळी जरी बनवली तरी चालतं, पण त्या पिठामध्ये पांढरे तीळ नक्की मिक्स करावेत आणि भोगीच्या भाजीबरोबर ती पोळी खाल्ली तरीसुद्धा चालतं. त्या भाज्यांचे गुणधर्म आपल्या शरीरासाठी चांगले असतात. त्यामुळे भोगीच्या दिवशी जे काही पदार्थ बनवले जातात त्याचा आस्वाद आपण नक्कीच घेतला पाहिजे. भोगीची भाजी आणि भाकरी या व्यतिरिक्त अजून कोणकोणते पदार्थ या दिवशी खाण्याची पद्धत आहे, तर पापड, लोणी, वांग्याचे भरीत, शेंगदाण्याची आणि तिळाची चटणी, मूगडाळ, तीळ आणि तांदळाची खिचडी या दिवशी केली जाते. थोडक्यात सांगायचं झालं तर भोगीच्या दिवशी तुम्ही खाण्यापिण्याचे जे काही पदार्थ बनवतात तर त्या प्रत्येक पदार्थामध्ये तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणात का होईना तिळाचा वापर केला पाहिजे.
या भोगीच्या कालावधीमध्ये किंवा मकर संक्रांतीच्या कालावधीमध्ये शेतात नवीन मालाला बहर आलेला असतो, त्यामुळे अधिक कष्ट करून थकलेल्या शेतकऱ्याला थोडासा विसावा लागतो. घरात शेतातलं पीक आलेलं असतो, त्यामुळे घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं. भोगीच्या दिवसांमध्ये गुलाबी थंडी सुरू झालेली असते. अशा वातावरणामध्ये आपण जर गरम गोष्टी, गरम पदार्थ, गरम भाजी भाकरी खाल्ली तर नक्कीच ती आपल्या आरोग्याला, आपल्या शरीराला फायदेशीर ठरते. म्हणून थंडी आणि भोगी या सणाचं औचित्य साधून भोगी सणाला ही भाजी बनवली जाते आणि तिचा आनंद घेतला जातो. भाकरीसोबत खायला वांग्याचे भरीतसुद्धा चांगलं असतं. आपण या दिवशी जी भाजी बनवतो तर तिचा नैवेद्य आपल्या घरातील कुलदैवतांना किंवा आपल्या देवाऱ्यात जेवढे काही देव आहेत त्यांना दाखवू शकतो. गाईला हा नैवेद्य दाखवू शकतो. त्याचबरोबर गोरगरिबांना किंवा गरजू व्यक्तींनासुद्धा भोगीची भाजी भाकरी देऊ शकतो. भोगी सणाच्या माध्यमातून संतुलित आणि पौष्टिक आहार या पदार्थांमधून आपल्याला उष्णता घ्यायची असते. त्यामुळे उष्णता घेतल्यानंतर आपल्याला कामं करायला तरतरी येते. शेतकरीसुद्धा पुन्हा वर्षभर कामाला लागतो आणि येणारा जो उन्हाळा आहे तो आपल्याला बाधत नाही. भोगी देणं म्हणजे काय असतं तर जसं आपण मकर संक्रांतीला आपल्या होणाऱ्या सुनेच्या माहेरी किंवा आपली मुलगी जिचं लग्न झालेलं आहे आणि मकर संक्रांतीचं तिचं हे पहिलंच वर्ष आहे तर तिच्या इथेसुद्धा मकर संक्रांतीचं वाण, त्यामध्ये जे पदार्थ असतात, ज्या वस्तू असतात तर ते सगळं पाठवणं म्हणजे त्यालाच भोगी देणं असं म्हटलं जातं. तरी यामध्ये तुम्ही तिळगूळ असेल, तिळाचे पदार्थ असतील किंवा एखाद्या सुवासिनी स्त्रीला किंवा होणाऱ्या नव्या नवरीला काय वस्तू लागतात, सौभाग्याचं काय वाण लागतं तर त्या वस्तूसुद्धा तुम्ही यामध्ये पाठवू शकतात. यालाच तुम्ही भोगी पाठवणं किंवा संक्रांत पाठवणं किंवा संक्रांतीचं वाण पाठवणं असं म्हणू शकता. यामध्ये तुम्ही साडी वगैरे जरी पाठवली तरीसुद्धा चालतं किंवा तुमच्याकडे जर अशी पद्धत असेल की ज्या मुलीची पहिली संक्रांत आहे तीच माहेरी येते तर मग ती आल्यावरच तिचा अशा पद्धतीने मानपान करू शकता. आता भोगविडे कसे तयार केले जातात किंवा ते कसे दिले घेतले जातात याबद्दलची माहिती पाहूया. प्रत्येक विडा तयार करताना एक विड्याचं पान घ्यायचं, त्याच्यावर सुपारी ठेवायच्या, थोडेसे तीळ गूळ टाकायचे आणि ते पान गुंडाळून ते दोऱ्यांनी बांधून घ्यायचं. अशा पद्धतीने हे पाच विडे तयार केल्यानंतर ते आपल्या देवघरासमोर ठेवायचे, कारण जास्तीत जास्त ठिकाणी मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा केली जाते आणि हे पाच विडे तिथे पूजल्यानंतर एक विडा आपल्याला देवघरात ठेवायचा आहे, एक विडा आपल्याला तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवायचा आहे आणि बाकीचे राहिलेले विडे भोगीच्या दिवशी संध्याकाळी काही महिलांना किंवा सुवासिनींना बोलावून त्यांना हळदी कुंकू करून द्यायचे असतात. जसं आपण एकमेकांना वाण देतो त्याच पद्धतीने हे भोगीचे विडे म्हणजे सुद्धा एक प्रकारचं वाणच असतं. असे हे भोगविडे बऱ्याच भागांमध्ये दिले घेतले जातात.
त्यामुळे तुमचे जर कुणाशी काही वि विदृष्ट झाले असतील, हेवेदावे झाले असतील किंवा कुणाशी काही वैरभावना झालेली असतील तर भोगीच्या दिवशी तुम्ही ती विसरून जा आणि एक नवीन प्रेमाचं नातं तयार करा. सर्वांशी अगदी गोडीने राहण्याचा प्रयत्न करा. एकमेकांमधील जे काही संबंध आहे ते अगदी मधुर बनवण्याचा प्रयत्न करा. तर भोगी, मकर संक्रांती हे सण आपल्याला हाच संदेश देतात. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.